बस, बापू सांभळो, शांत बेसो, मग आता तमार सामू पोरा देवते आम्ही दूर समाज आणि लढाई आपण आपली जसो तेजस्विनी की आपण प्रत्येक राज्यामध्ये आपण वेगळा वेगळा छा. जना आपण लोई, आपण संस्कृती, आपण बोली भाषा, आपण खानपान, आपण वेशभूषा जना एक छ, तो आपण कुटुंब ई मार सरकार प्रश्न छ की जेव्हा आम्ही तामिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेशमध्ये ST मध्ये, कर्नाटकमध्ये ST, Madhya Pradesh, राजस्थान, हरियाणा, जम्मू काश्मीर, पश्चिम बंगालमध्ये OBC.
आवाज आरो, आवाज आरो तुम्हाला कना। एक मिनिट भेट।
इकडे बघा.
गाडी मत लाव एवढी करो तुम्ही हेट बेटो। गाडी लाव मत। बत्ता बंद करो गाडी, कोई उठे छे का? हेट बेसो, तेरी भी गाडी तरी आए छे एवढी। हेट बेसो, कोई लाव मत, कोण आवाज भी मत मारता। विनाकारण स्टंटबाजी करो मत आंगा।
एकच मिशन। जय सेवालाल।
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की।
ध्यान करो, कोई भी उठो मत, गाडी आंग लाव मत, विनोद हेणू तरी समाजेर लोक से हेट बेटे छ, तोन भी वती आता आयर छ, मार विनंती छ तोन। अजिबात कोई आंग गाडी लाय छे जा, अन कोई उठे छे जा जागे परती। वरु गचे पाया आंग, तम कोई गाडी आंग लाव मत, मनक्यान बेसेन जागा, तमार विनंती छ तमेन। आणि यो सारू करो छु। ये समाजे सारू आंदोलन करेवाळो छोरा, उपोषण करेवाळो छोरा, ये आता आजेर कार्यक्रम आमेलो छ। ऊ सुद्धा 2 मिनिट तमेन आरक्षणेर बाबतीत माईर भूमिका मांडेवाळो छ। ओरे सारू मन तमेन सेन विनंती छ। ओन जल्दी एवढी लाव विनोद। आणि एक भी कोई महाराज हेणो, कोई भी काई हेणो, स्टेजे प आये सारू हात जोडन विनंती छ, कोई भी उठाव मत, कोई भी उठाव मत। म सेन विनंती करो छु।
दुसरो लोक तमार वासु विधान भवनेमा मत व्यक्त करे वासु या ठिकाणी बांधेलो।
वर आवाज चले गो परभाती बरका बरका, काई करे आपण? काय हरकत नाही करूया। विनोद भियान म विनंती करेवाळो छू, तू एकलो डिग्र्या गाडी सारी वतरे जाओ। एकलो विनोद भियान आहे। आणि जे आमदार आता एमएलए छ, ध्यान कर लीजो, जे कोई भी स्वयंसेवक लेन तरी आवत म्हणा, तम कोई बात करे छी वर बाजेर माई। आता जे काही माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब बी आता आमेले छ, और साथोसाथ काही लोक आजी पाठिंबा छ। मनोज दादा जरांगे पाटील यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी हे हैदराबाद गॅझेट लागू करून दिलं आणि मनोज दादा जरांगे पाटलांच्या वतीनं या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी बी एक प्रतिनिधी आलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय, त्यांचाही जाहीर आभार मानतो. आणि कोई नाही, बाकी सब हेट जा, स्वयंसेवक सब चला हेट, स्वयंसेवक सब हेट, तब्येत हेट. आणि 2 मिनिट विनोद भियान म विनंती करेवाळो छू, तमार सोबत वन होबर कोई नाही। तरी भी वो आज समाज सारू आता आयचा, वन म विनंती करेवाळो छू की 2 मिनिट आपण भी भूमिका मांडो।
सेवालाल महाराज की। आवाज असो काढो की डायरेक्ट मुंबई स्थायी जायचा। सेवालाल महाराज की। चेकेती पहिले म मार भाई म्हणून, मार याडी म्हणून म क्षमा याचना करू छू, कारण की आपण म पहिले जालना गो वत भी आपण भाई लेन भेटे ते, म्हणून भेटेर बाद म थोडासो लेट हेगो, वर सारू म क्षमा याचना करू छू। चेकेन मालम छ आता आपण कसे सारू जुट मेले छा। आज आत आयेर कारण फक्त अतराच की जे समाज आपणो तांडा वस्ती माई कसे प्रकारे जगरो छ, फक्त आपण जगरे छा कारण मालम छ। आयवाळे काळे माई आपणो तो काही आचो कोनी हे, पण आयवाळे काळे माई आपणे जे शिजाबर छ, आपण जे बालबच्चा छ, जे समाजेर भविष्य छ, म्हणून कतरी एक आचो आयुष्य भेटणू, ये सारू ई लढा चालू छ। ई लढा काही आजी खतम कोनी हेवाळो। जत जत समाजेरो कार्यक्रम रिय वत तो पूरे समाजेर जो कोई एकजुटीती आणो ई घणो महत्वेरो रच। जते ताणी सरकारेन आपण जो कोई ताकद दिखाईनी, वते ताणी सरकार काही आपणे हुड्यान झुकेवाळो कोनी।
समाजे मायरो आपण एक मनक्यार किंमत काई म तमेन कूं। प्रत्येक एके मनक्यान काई वाटच, भाई मन एकलेती काई आवच। ई एकले मनक्या मालूम के आपणे सोबतेर पाच मनक्यान सांभाळच। तो आंगेर सभा माई, आयवाळे सभा माई, एक सभा आपणे महाराष्ट्र भरे माई एकच आस करेच की भूतो न भविष्य आवेस्तानी करा हिरो कोई। सायन्स काई कच मालम छ काई? आबाळी धोळो छ। आयवाळे काळे माई आपण जो पूरो धरती धोळ करेच, अतरा ध्यानेम रखाडलो। आणि येर सारू फक्त आपण समाज एक हेन चावच। प्रत्येक तांडे माई जे वेळेस शिजापूर शिकाय सारू उनुर याडी बाप साटान जावच, ऊ फक्त मालम छ काई, एक सिटी माई शिकेन आयर बाद वो शिकेवाळे शिजापूर मालम रच की वो कू जगरेच आपणे समाजे माई। जे वेळेस एक एक मार्केती उनुर मेरिट लिस्ट माईती नाम कटच, वो शिजापूर मालम छ की आरक्षण तो काई छ। आज समाजेर घणे लोकू कन 100-100 एकर जमीन रिय, पण मार भिया तमेन एक वात पूछू, 100 एकर कोनी 1000 एकर जमीन रे, पण तमार एक नाही तो दी पिढी ताणीच ऊ जमीन रेवाच, ऊ प्रॉपर्टी रेवाच। जिंदगी भर जर कमाई हिये तो ई आपणो ST आरक्षण छ। आणि ई जगेती मोठ कमाई रेवाच। कतराई काही हेगो तो आपण लढेर छ आणि ऊ लेनच रेर छ। ई लढाई फक्त आपणे राज्य सरकार सोबत छेई, अतरा ध्यानेम रखाडलो। ई लढाई आपण दिल्लीन जाणताणी वतेती जे आपणे हक्केरो छ, ऊ खोसन लायच। आपण केरी कनती भीक मांगेर गरज छेई। आपणो समाजेम करे सांभळो जो काई गोरमाटी समाजेर कोई भीक वगैरे मांगच करन ताई। कर्जेती खाया, साटा तोडन जाया, कती मजुरी करे, पण स्वतः सन्मानेती जगेवाळो समाज म्हणजे आपणो बंजारा समाज छ। आयवाळे काळे माई समाजेर ताकद जर आपण पूरा महाराष्ट्र भर दकाळे रे नी, तरी पण आज मालूम छ काई, जालना बी लाखेती लोक जमा हिये, बीडे लाखेती लोक जमा हिये। आयवाळे काळे माई अब प्रत्येक जिल्हा माई हा मोर्चा चालू रेतो, पण एक एक मोर्चा अस काढेच की पूरो महाराष्ट्र कोनी, पूरो भारत देश हादरीन चाल, अतरा ध्यान रखाडो। म पूर्ण महाराष्ट्र दौरा करेवाळो छू। प्रत्येक तांडेम जावो छू, मार भेनेन, मार याडीन, मार बापेन, मार भाईन चेकेन भेटेवाळो छू। पण जे दन म 1 तारीख क्यू काय हो, 1 तारीखेन कतराई काम रेतो जिंदगी मारो, कतराई महत्व काम रेतो, वो तारीखेन आपण पूरे भारत देश दिकाळे ताकद रखाडेच। फक्त तम तयारी रखाडो। छनी तयारी? आपण महाराष्ट्र गजार छनी, पांढरो धोळो करायचं नी।
आणि आमेले तो पण सन्माननीय व्यासपीठ, नाम वगैरे तो म केरी केरी लेवाळो कोनी, कारण की मारो समाजच पूरो आपणो नाम छ। आणि आज एक विनोद आडे जागो छ, महाराष्ट्र शासन म्हणून अनुमत करेन लगाडो की प्रत्येक तांडे तांडे, तालुका तालुकामा विनोद आडे न बळीन चाल। कारण की एका बळीन लगे तो शासन प्रशासन मुश्किलेमा आज आता ध्यान रखाडलो। आणि दुसर वात, जतरा भी विधानसभामा आमदार, खासदार, मंत्रिमंडळ, त्यांना माझं आव्हान आहे, आता लेटर वगैरे देऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलाय, येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये जो आमदार, जो खासदार आमच्या समाजाचा मुद्दा नाही उचलणार, त्याला आम्ही निषेध करणार, एवढं लक्षात ठेवा। ते लेटर वगैरे घेऊन का आम्हाला मुंबईला आमदार निवासात राहायला जायचं नाहीये. जे आमच्या हक्काचं आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, पुऱ्या देशाला माहिती आहे. तुम्ही पुऱ्या प्रशासनाला सांगा, मंत्रिमंडळाला सांगा की आज जर तुम्ही आमच्या जीवावर आमदार होऊ शकता, खासदार होऊ शकता, तर आम्ही ते खाली पण आणू शकतो, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं महाराष्ट्रातले जेवढे आमदार, खासदार, मंत्रिमंडळ आहे, त्यांना मी विनंती करतो की आमचा समाज तुमच्या पाठीमागे आतापर्यंत राहिलेला आहे. आता तुमची गरज आमच्या समाजाला आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये जो आमदार आमच्या समाजाबद्दल मुद्दा उचलणार नाही, त्याला आम्ही पूर्णपणे निषेध करणार, एवढं लक्षात ठेवा. चालच, म मार यात्रा दी शब्द संपादनी रजा लुचू आणि एक लास्ट घोषणा करू. सेवालाल महाराज की जय। सेवालाल।
ध्यान करो। ये सब भ्याव आजेर घडीना घोषणा देर जसे थांबो। चिदारो। अरे घणी घोषणा द्यायचा। बकळ मोर्चा निकळायला जसे शांत करो। तमारा आवाज में बेस जायचा, हमारो बेस बोलतो। जसे शांत करो। ये बादेर माई तमार समोर ये मोर्चा सारू पत्रक तो काढे, पण स्वतः उपस्थित रेतानी तमेन मार्गदर्शन करेन आमेले छ माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की आपण आमच्या समाजाला या ठिकाणी उद्बोधन करावं.
हलू नको रे, थांब.
माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की। मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅझेटियर 1920 नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला. या मोर्चेत अनेक मान्यवर आलेत. त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही. आप आपला गोर समाज बांधव एकजुटी जमले छ। येरो मन घणो मोठो आनंद छ। तमारे एकजुटीनो मारो नमस्कार छ। मराठवाडा हैदराबाद निजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित नसेल, तरुण आमच्या बांधवांना माहित नसेल, देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. ते 17 सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला. कारण हा मराठवाडा निजामाच्या ताब्यात होता. या मराठवाड्यावर सर्व कायदे निजामकालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर, मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात. पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खास कर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू केलं.
माननीय मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून, कारण ते आत्ता झालंय. पण हे करत असताना जर हैदराबाद गॅझेटमध्ये इतर जातीला त्या गॅझेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल, तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल. भले अभ्यास वर्ग बसवा, समिती निर्माण करा, समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल, हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो. आज या बंजारा समाजाला तेलंगणात एसटी आहे, राजस्थानात एसटी आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एसटीच आहेत तिकडं. बंजारो बंजारो वेगळं छ का? म्हणजे कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे. हा माझा व्यक्तिगत लढा. माझ्यासारखा नशीबवान मीच आहे. राजे मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतं. आज मंत्री नाही म्हणून येता आलं. पण नशीबवान यासाठी आहे, या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या, धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं, याच्यासारखं नशीब. म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन, भलेही या हैदराबाद गॅझेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत, ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी, आपण नव्यानं होणारे एसटी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास घट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज. म्हणून मी आपल्या बराच वेळ झाला बसतात.
सरकार सर, तुम्ही
बोलायचं नाही. प्रत्येक मोर्चात, प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत आहे. या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांड्याच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे. इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो, एवढा आपला घरोबा. खरंय का नाही? म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सेम एक छे, सेम सोबत आहे आणि हे लढा अंतिम टप्पे ले जावा छ. सदैव म तमार सोबत छूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय वसंत.
बोलो सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की। ध्यान देन सांभळो। आज वेगवेगळे पक्ष पार्टी लोक तमेन हमेन ध्यान करो, निस्ता पाठिंबा कागदे देरे कोनी, तमार होड्या नाम जाहीर कररे छा, तमार आंदोलन बेसन रेरे छा, आणि बेसन रेन तमेन पाठिंबा देरे छा। मार गोर भाई एकच वात के जरा ध्यान करन सांभळो। हाई एकले अरुण पवारेर ताकद छेनी। ध्यान करनी तो ई कोई गोरमाटी एकले ताकद छेनी। से भर देतो, कारण ई ताकद छे जसे ध्यान करन सांभळो। कारण ये आंदोलने सारू, ये आंदोलने सारू।
RDC, RDC कुठे?
हा, हा। ध्यान करन केरो छे, कलेक्टर साहेब, मी तुम्हाला विनंती केलेली आहे. कलेक्टर साहेब, मी तुम्हाला विनंती केलेली आहे आणि आपण आमचं निवेदन स्वीकारावं. आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी तुम्ही स्टेजवर यावं, आम्ही विनंती करतोय. तुम्ही जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. आणि त्यासाठी आजच्या कार्यक्रमामध्ये, आज कार्यक्रमेर माई तमार सेरो
RDC साहेब.
RDC साहेब आले का? या म्हणा. RDC साहेब आपणे मोर्चारो निवेदन स्वीकारे सारू आता आवगो, बोलो सेरो। तम शांत बेसो। ये सारू केरो छु, कोई भी गडबड करो मा। अब 99% तम जीत गे तो दशको थांबो। 99% जीत गे तो 1-1 टक्का सारू नांगड गुत्ता करो मा। अरे, 1-1 टक्का सारू नांगड गुत्ता करो मा, शांत बेसो। कारण ये आंदोलने सारू पाठिंबा दे सारू, ये आंदोलन पाठिंबा दे सारू का मेले छ? पण वेळ नसल्यामुळे आपण त्यांचे मनोगत या ठिकाणी ठेवू शकत नाही. पण तुमचे जाहीर आभार मानतो. या ठिकाणी आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी योगेश भैया आलेले आहेत, यशराज पंडित साहेब या ठिकाणी आलेले आहेत, मराठा महासंघाचे आमचे बंधू सगळे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. सगळ्यांचेही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर बाकीच्या बी अनेक पक्ष पार्टीचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. काळकुटे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, तुमचा आभार. याच पद्धतीने अनेक बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्यांचं तमाम बंजारा समाजाच्या वतीने तुमचे आभार मानतो, कारण सगळ्यांचा पाठिंबा ठेवा. हा समाज 78 वर्षापासून अशाच पद्धतीनं पाठीमागे राहिलेला आहे. त्यासाठी आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानण्यासाठी कॅपो चव्हाण साहेब, मी यांना विनंती करणार आहे की समारोपासाठी आपण या ठिकाणी यावं. तोपर्यंत RDC साहेब आले तर ठीक, नाही तर पुन्हा आपलं या ठिकाणी चालूच राहील. त्यासाठी मी विनंती करतो कॅपो साहेबांना की आपण या ठिकाणी येऊन तमाम बंजारा समाजाचे आभार मानायचे आणि शेवट करायचा आहे. या साहेब.
बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू झालंच पाहिजे. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
ध्यान करो, उठे छे काम। मतलब काले के काम छोड़ो रे लाचारी, ना आए तो हुशारी। मूळ थारो देख तार हिस्सेदारी। तू जगेरो मालक, वो मांगेरे चालक। ड्रायव्हर देख पोथी भारी। अब उठ वेंडो घाती चेताळे विचारेती, जेलरिया छाती न ऊच तारो साथी, सेवा भाया केगो होला बेटी।
ए, एकाड, एकाड, एकाड। ए, एकाड, काड, काड, काड।
माओ हिमाता तू मरा जायो नी तो आणि आई मोतेती मरा जायो। उठो मत कोई, कार्यक्रम बाकी छ। फक्त निवेदन स्वीकारेन साहेब आये छ। कोई उठो मत। निवेदन स्वीकाररो छ, आजी कार्यक्रम बाकी छ। दो।
मागे, मागे।
थोडं सरक। थोडं सरक थोडा। अरे। शांत बेसो, गोंधळ घालो मत। जिल्हाधिकारी प्रतिनिधी देन हमारो निवेदन स्वीकारण्याबद्दल मी अधिकाऱ्यांचं स्वागत करतो. यानंतर 5 मिनिट.